नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांना 42,500 रुपये मिळणार आहेत. त्या संदर्भामध्ये आपण छोटीशी माहिती पाहणार आहोत. तर चला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्रात 2024मध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य शासनाने अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. या लेखामध्ये आपण दुष्काळी परिस्थिती, शासनाची धोरणे आणि शेतकऱ्यांविषयी उपलब्ध असलेल्या सर्व योजनांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, 2024मध्ये महाराष्ट्रातील 40 तालुक्यांमध्ये केंद्र सरकारच्या निकषानुसार दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. याशिवाय जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत राज्यातील उर्वरित भागात कमी पर्जन्यमान लक्षात घेता 1021 महसूल विभागामध्ये दुष्काळदृश्य परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. या भागामध्ये सरासरी 750 मिमीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. खाली बघू शकता मित्रांनो, शासनाची काही धोरणे आणि आणखी आर्थिक मदतीविषयी थोडीशी माहिती दिलेली आहे. बघा, दुष्काळग्रस्तांच्या जमिनीच्या उत्पन्नात घट मान्य करण्यात आली आहे. पुढे बघा, कृषी कर्जाचे पुनर्गठन करण्यात येणार आहे. कृषी कर्जाच्या वसुलीसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. वीज बिलात सवलत, कृषी पंपाच्या वीज बिलामध्ये 33% कपात करण्यात आली आहे. अशा अनेक योजना आहेत मित्रांनो. आणि खाली आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघू शकता, ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी विम्याची रक्कम आणि प्रीमियम हा लाभ कोणाला भेटणार आहे बघा मित्रांनो. पेरणीपासून काढणीपर्यंतच्या काळात नैसर्गिक आपत्ती आणि रोगांमुळे होणारे नुकसान, पेरणीपूर्व आणि पेरणीनंतरचे नुकसान, त्याचबरोबर प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे होणारे नुकसान, कापणीनंतरचे नुकसान 14 दिवसापर्यंत. पुढे बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान, हे जे नुकसान आहे मित्रांनो, या नुकसानाची भरपाई मिळणार आहे. समाविष्ट पिके कोणकोणची असणार आहेत बघा, रायगड जिल्ह्यातील भात आणि नाचणी. बघा मित्रांनो, विम्याची रक्कम आणि प्रीमियम भात शेतीसाठी प्रति हेक्टर 42,100 रुपये आणि नाचणीसाठी प्रति हेक्टर 20,000 रुपये मिळणार आहेत. अर्ज प्रक्रिया मित्रांनो तुम्हाला ही ऑनलाईन करायची आहे. बघा, ऑनलाईन अर्ज आवश्यक आहे. जवळच्या बँकेमार्फत किंवा सरकारी सामान्य सेवा केंद्राद्वारे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. आवश्यक कागदपत्रे मित्रांनो बघा, भरलेला विमा घोषणा फॉर्म आणि 7/12 उतारा आणि पीक पेरणी पुरावा, असे मित्रांनो तुम्हाला ही 3 कागदपत्रे आवश्यक आहेत हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करण्यासाठी. मित्रांनो, ही होती आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.